नमस्कार, आपण आता आलेलो आहोत तेरवाडमध्ये. तेरवाडमध्ये मतदारांची काय भूमिका आहे, येणाऱ्या आता होऊ घातलेल्या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपल्याला कसा उमेदवार पाहिजे आणि त्या उमेदवारानं कोणती कामं केली पाहिजेत आणि या मतदारसंघामधली कुठली कुठली विकास कामं झाली पाहिजेत, यासाठी आपण थेट भेट म्हणून मतदारांची या ठिकाणी आपण भेट घेत आहोत. या ठिकाणी आपण तेरवाडमध्ये आलेलो आहोत. आमच्यासोबत आहेत ओंकार अक्षय पाटील.
अक्षय पाटील.
अक्षय पाटील हे शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी भेटायला आलो आहे. आणि मुळात म्हणजे इथं तुम्ही बघताय की या ठिकाणी शेती आहे त्यांची. आपण थेट त्यांच्या बांधावरून येऊन त्यांचे आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत की खरं म्हणजे शेतकरी हा आपल्या शेतात राबत असतोय, मातीशी त्याची नाळ जुळलेली असते आणि दिवसभर काबाड कष्ट करून शेती करून आणि नंतर आपण घरातून आपलं श्वास घरातल्या कुटुंबाबरोबर ते वेळ घालत असतोय. राजकारण आणि त्यापासून ते अलिप्त असतोय. पण आज आपण या शेतकऱ्यांना विचारणार आहोत की या भागामध्ये आज आपण अब्दुललाट मतदारसंघामध्ये कोणत्या कोणती विकास कामं झाल्यात असं तुम्हाला वाटते?
आजपर्यंत अब्दुललाट मतदारसंघापर्यंत जे निवडून आलेले उमेदवार आहेत ते आजपर्यंत निवडून आल्यानंतर परत आपल्या मतदारसंघात त्यांनी आलेले पण आहेत. विकास कामे दहा वर्ष झाले त्यांचे अलिप्त विकास कामापासून. त्यामुळे आता सध्या तरी विकास कामापासून आपला मतदारसंघ खूप वंचित आहे. यापासून आता आपण अशी उमेदवारी दिली पाहिजे की आपल्या मतदारसंघात विकास कामे भरपूर झाली पाहिजे, पर त्यांना विकास कामासाठी त्यांनी वेळ देतील असा उमेदवार आपण एक शोधला पाहिजे. त्या उमेदवार म्हणून आपल्या तेरवाडच्या श्रद्धाताई अविनाश गायकवाड ह्या उमेदवारी
या दहा वर्षात या मतदारसंघात कोणत्याही प्रकारची विकास कामं झालेली नाहीत. याशिवाय या मतदारसंघात जो निवडून येतो तो एकदा निवडून गेला की दहा वर्षे म्हणजे पाच वर्षे या खाली कुणा मतदारांच्या भेटीसाठी कधीच कोणी येत नाही, अशी यांची एक खंत आहे. आणि खऱ्या अर्थानं ह्या ही खंत या गावातल्या ज्या आता इच्छुक उमेदवार आहेत, श्रद्धा अविनाश गायकवाड ह्या इच्छुक उमेदवार आहेत, हे भरून काढतील असं त्यांना वाटतंय. श्रद्धा गायकवाड या भागात कामं करतील असं वाटतंय तुम्हाला?
श्रद्धा अविनाश गायकवाड ताई ह्या काम करतील. बरं त्यांच्या गायकवाड परिवार हा प्रत्येक का सामाजिक कार्यासाठी, शैक्षणिक कार्यासाठी किंवा शेती उपयुक्त हे यासाठी त्यांनी प्रयत्न करतील असं आम्ही अपेक्षा धरून चाललो आहे. परंतु त्यामुळे त्यांनी कामं करतील अशी त्या आम्हाला परिपूर्ण शंभर टक्के
विश्वास
विश्वास आहे. त्यामुळं त्यांची उमेदवारी ही निश्चितच होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि ती निवडून येतील ही आमची खात्री आहे.
श्रद्धा गायकवाड या भागात कामं करतील असं तुमचं मत आहे, पण तुम्हीच आता म्हणला की गेल्या दहा वर्षापासून जे निवडून गेले ते परत परत खाली कधी मतदारसंघात आले नाहीत. मग असं श्रद्धा गायकवाडांच्या बाबतीत होऊ शकते काय?
नाही, अशी का आपली हे वाटत नाही. श्रद्धाताई अविनाश गायकवाड ताई आहे त्या ह्याच्यासाठी मतदारसंघासाठी आपल्या वेळ देतील अशी आपल्याला विश्वास आहे. म्हणून तर आपण ह्या त्यांच्या नावासाठी आपण एवढं हे करत आहोत.
शेतकऱ्यांसाठी काही योजना त्यांनी राबवून शेतकऱ्यांना अ, शासनाच्या योजनेचा लाभ त्यांनी मिळवून देतील असं तुम्हाला वाटतंय?
हा, शासनाच्या योजना ज्या शेतकऱ्यांच्या पोचत नाहीत त्या शेतकऱ्यांमध्ये पोचवण्याचे काम किंवा त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांचे काय अडीअडचणी आहेत ते समजून घेऊन त्यांनी काम करतील अशी आम्हाला आम्हाला विश्वास आहे.
या ठिकाणी आत्ताच आपण बघितलं की पाटील म्हणून आपल्या तेरवाडचे शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांची पण मनापासून इच्छा आहे की या म- मतदारसंघामध्ये श्रद्धा अविनाश गायकवाड यांनी निवडणूक लढवावी, कारण त्यांना या नि- म- मतदारसंघातल्या विकास कामाची जाण आहे आणि त्यांनी शंभर टक्के या मतदारसंघातील विकास कामं सोडवतील आणि पाच वर्ष मतदारांच्यासोबत अ, कायम कनेक्टमध्ये राहतील असं त्यांना वाटतंय. आणि निश्चितपणे बऱ्याच ठिकाणातून अ, श्रद्धा गायकवाड यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं अब्दुललाट मतदारसंघामध्ये त्यांची उमेदवारी आणि ते निवडून येण्याची खात्री आता जास्त वाटू लागलेली आहे. धन्यवाद.